मित्रांनो, M2DI मध्ये शॉर्ट बोलेरो हुडकताय ना, या माझ्या बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मायकारमध्ये. आपण आलेलो आहोत साताऱ्यात विसावा नाका येथे आणि आपण पाहत आहोत बोलेरो डिझेलमध्ये, सातारा पासिंग, सिंगल ओनर गाडी आहे, M2DI इंजिनमध्ये आहे, शॉर्ट बोलेरो आहे. या आपण पूर्ण गाडी पाहूयात आता. गाडीची जर तुम्ही बॉडी लाईन बघितली तर गाडी पूर्ण ओरिजिनल आणि नॉन ॲक्सिडेंटल व्हेकल आहे. गाडीचे टायर्स बघितले तुम्ही तर पूर्ण न्यू ब्रँड टायर आहेत. टायर टाकून गाडी 100 किलोमीटर पण चाललेली नाही आहे, पूर्ण नवीन टायर आहेत. गाडीचा कलर जो आहे तो पूर्ण ओरिजिनल आहे. स्टेपनी पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. शॉर्ट बोलेरो आहे ही, जी आपण कायम हुडकत असतो. आतून गाडीचं तुम्ही जर इंटिरियर पाहिलं तर स्वच्छ इंटिरियर मेंटेन केलेलं आहे. चांगले सीट्स कवर आहेत. बस. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीचं रनिंग अतिशय कमी आहे. 2015ची गाडी असून ओरिजिनल 88,000 रनिंग आहे. आपण स्वतः पाहू शकतो एक्झॅक्ट रनिंग किती आहे. अतिशय जेन्युअन आणि ओरिजिनल गाडी आहे. अशाच ओरिजिनल आणि जेन्युअन गाड्या बघण्यासाठी अवश्य भेट द्या विसावा नाक्याला साताऱ्यामध्ये आपल्या मायकार शोरूमला. आपला कॉन्टॅक्ट नंबर लिहून घ्या मित्रांनो, 9116509116. फोन करा.